सुटला या मैदानातला सेकंड लास्ट गट सुटला. सुंदर अशी गाडी पळताय इकडं, सुंदर अशी गाडी पळताय तेजा आणि सूर्या, उमेश ड्रायव्हर जालनाकरांचा आणि पड्याल सुंदर तिकडं ही गाडी पळताय. लढत झाली.
हॅलो हॅलो, द्या पंच निकाल. त्या माईकचा आवाज वाढवा. तास सांगा की. तास सांगा. गड क्रमांक 38 चा निकाल. गड क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी राजू शेठ काटोले, शुभम भैया काटोले यांचा हिंद केसरी सोन्या आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सोहेल शेरू बालानगर यांचा the king बादशाह. या दोन्ही.